त्या पाठीमागे.
हा, किंवा खाली. हे काय इथून अशी तिथं इथून लावायला जायला पाहिजे, जागा पाहिजे आता. हे कालचंच खाली. श्याम. बाप्पा समोर समय नाही लागली.
या समय येताना काय
पण राहता नाही येणार ना आपल्याला आम्ही.
कुठं?
अजून मखराचं काम बाकीचं आहे, लायटिंग लावायची चालू आहे. बघा, लगबग चालू आहे फराळ मांडण्याची. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करताय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई गौराईसाठी फराळ मांडण्याची लगबग चालू झालेली आहे आणि मध्येच काही चुकलं का, काही राहिलं का असं मनात हेतू आणून पुन्हा कामाला जो म्हण बांधून ठेवलं म्हणून किती ओरडतोय बघा. स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहते, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. दर्शन मात्रे मन, श्रवणे मात्रे मनोकामना पूर्ती. जय देव. आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरू. आता हळदी कुंकू झालं, आम्ही दुसरीकडे गेलो गौरी पाहण्यासाठी. आपल्या घरी दुसऱ्या महिला आल्या गौरी पाहायला आणि आम्ही दुसरीकडे गेलो, असं झालं. तर दिलं यांनी प्रसाद म्हणून सगळ्यांना चॉकलेट वाटली. हे बघा आमच्या गौरी गौराया. आज पण काम चालूच आहे. या या या.
जाऊन आलो.
ह्या मागच्या पिवळ्या साडीवालीला आमच्या माझी मुलगी म्हणते, यांचं नाव काय ग? मी म्हणलं मोना डार्लिंग. सुनबाई येते आमच्या.
बहिणी.
जमेल तशी मांडणी केलेली आहे. आपलं हे फक्त दुसरं वर्ष चालू आहे गौराईचं आणि शेतातली कामं तर येतच आहेत. पहा, अशा प्रकारे मी दिवे पाजळून केळीच्या पानावर नैवेद्य ठेवलेला आहे आणि सगळ्या फराळाच्या खाली पण केळीची पानं लावलेली आहेत आणि वरती प्लास्टिकने पॅकिंग केलेलं आहे. पहा, अशा प्रकारे आपले महालक्ष्म्या, गौराई आणि आपलं डेकोरेशन कसं वाटलं मित्रांनो तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
पहा मित्रांनो, आपल्या महालक्ष्म्या, गौरी गणपती, महालक्ष्मी कोणी म्हणतं गौराई.
राहून दिलं असं काय वाटतं?
पारंपरिक पद्धतीने आमचं जेवण चालू आहे मित्रांनो.
मेंदू ठेवत नाही.
बघा, आज आम्ही केळीच्या पानावर जेवतोय. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते. मी इथे सांगते, पुन्हा रोज होणारे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.